गडचिरोली जिल्ह्यातील सोमनपल्ली येथील बस स्टँडवर डॉ बाबासाहेब आंबेडकरांना शिव्याचा मजकूर पेंटने लिहिलेल्या घटनेचा वंचितने केला निषेध केला आहे. जातीयवादी विकृताला तात्काळ अटक करण्याची जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी वंचित बहुजन आघाडी गडचिरोली जिल्हातर्फे करण्यात आली. सोमनपल्ली येथील बस स्टँड व आंबोली येथील शाळेच्या भिंतीवर विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अपमानजनक मजकूर लिहिला या जातीयवादी विकृत नराधमाचा निषेध व्यक्त करत तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येथील इंदिरा गांधी चौकात निदर्शने आंदोलन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे पूर्व विदर्भ समन्वयक बाळू टेंभुर्णे यांच्या नेतृत्वातील आंदोलकांनी जिल्हाधिकारी अविश्यांत पांडा व जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांची संयुक्त भेट घेऊन घटनेचे गांभीर्य लक्षात आणून देऊन तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. यावेळी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी यांनी सांगितले की, या घटनेतील दोषींना अटक करण्यासाठी पोलिसांच्या चार तुकड्या घटनेच्या संदर्भाने तपास करत आहेत.
त्यांच्या पुरस्कृतपणे हा या ठिकाणी षडयंत्र ठिकाणी रचल्या जात आहे. जातीमध्ये भांडणं कसे लावता येतील, जातीमध्ये भांडणं लावून या ठिकाणी युद्धाची रणनीती कशी आखता येईल, जाती जातीमध्ये भांडणं आपली याच्यासाठी खऱ्या आहे यात आपल्या राज्य सरकार, केंद्र सरकार अशा पद्धतीचा आणि म्हणून इथल्या सरकारला राज्याच्या सत्तेवर, तुम्ही भलेही केंद्राच्या सत्तेमध्ये असाल, पण ज्या दिवशी या देशातला खरा आंबेडकरवादी तरुण आंबेडकरवादी कार्यकर्ते ज्या दिवशी होतील त्या सत्तेजवळ राहणार नाही.
विकृत नराधमाला लवकरच अटक करण्यात येईल असे आश्वासनही दिले. यानंतर गडचिरोली येथील इंदिरा चौकात निदर्शनास संबोधन करताना बाळू टेंभुर्णे म्हणाले की,
एवढी ताकद इथल्या आंबेडकरवाद्यांमध्ये आहे. म्हणून तुम्हाला इशारा देऊ इच्छितो, हे कृत्य हे आखणे बंद करा आणि या हे कृत्य केलं आहे त्या कृत्य करणाऱ्या अशा विकृताला तात्काळ करून त्याची कारवाई त्या व्यक्तीवरती झाली पाहिजे. अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी करत आहोत. त्या घटना आणि त्या नराधमाचा या ठिकाणी व्यक्त करत आहोत. भावना या देश या महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आमचे आंबेडकरवांच्या ज्या भावना आहेत त्या पोहोचल्या पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकर एखादीचे पुरुष नसून खऱ्या अर्थाने त्याला लाभलेले राजपुरुष आहेत, युगपुरुष आहेत. आणि अशा युगपुरुषाचा अवमान, अशा युगपुरुषाचा अपमान कदापिही आंबेडकरवादी जनता सहन करणार नाही. आणि म्हणून तुम्हाला आम्ही इशारा इच्छितो माननीय मुख्यमंत्री साहेब की अशा नराधमाला अटक उद्यापासून या जिल्ह्यातील नाही तर तमाम भारतभरातील आंबेडकर उतरून निषेध करतील. तुम्हाला त्यांनी जागा सुद्धा दाखवायची जागा सुद्धा आम्ही आणि आमची मागणी आहे की या नराधमाला तात्काळ झाली पाहिजे. आणि कारवाई या ठिकाणी आम्ही भले या वेळेवर याची सगळी माहिती मिळाल्यामुळे आम्ही कमी संख्येने या ठिकाणी जरी आलो असून पण याची बातमी वाऱ्यासारखी गावागावामध्ये पोहोचलेली आहे. आणि म्हणून तुम्ही अशा भ्रमात राहू नका की आंबेडकरवादी लोक जिवंत नाही म्हणून. आंबेडकरवादी लोक या ठिकाणी जिवंत आहेत. त्यांच्या अस्मितेला हात लावण्याचं काम, घाव घालण्याचं काम इथल्या जातीवादी सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून ज्या दिवशी आम्ही रस्त्यावर उतरून त्या दिवशी खऱ्या अर्थात तुम्हाला आंबेडकरवाद्यांची ताकद या ठिकाणी दिसून येईल. कारण इथल्या प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये बाबासाहेब आहे, इथल्या शाहू आंबेडकरवाद्यांमध्ये बाबासाहेब आहे.
अशा वंदनीय थोर महापुरुषाच्या विरोधात जे सर्व समाजाचे हितचिंतक आहेत त्यांच्या विरोधात.
अशा प्रकारचे विचार करून जनतेची दिशाभूल करणे व आपापसात वाद निर्माण करून काहीतरी जनतेमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न दिसून येत आहे. त्यामुळे अशा नराधमाला त्याची चौकशी करून जो कोणी आहे त्याची चौकशी करून त्याला पकडून त्याला योग्य ती शिक्षा कायद्यानुसार झाली पाहिजे, असं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो आहे. आणि माझे दोन
धन्यवाद साहेब. यानंतर आमचे.